या वर्षीची नागपंचमी उद्या आहे, म्हणजेच एकोणतीस जुलै वार मंगळवार या दिवशी नागपंचमी आहे. त्यासोबतच मंगळागौर पूजन पण केले मंगळागौर पूजन पण आहे. आणि या दि उद्याच म्हणजे नागपंचमीला पूजा कशी करावी आणि काय करावे आणि काय करू नये हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. तर ना त्याआधी सर्वांना नमस्कार, मी सीमा आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर साक्षात ब्रह्मदेवानीच नागदेवतेला वरदान दिलेले आहे की जो कोणी या दिवशी नागपंचमी दिवशी नागदेवतेची पूजा करील करत असतो त्याच्यावरील सर्व संकटे दूर होतील. हा ब्रह्मदेवानीच नागदेवतेला आशीर्वाद दिलेला आहे. म्हणजे श्रावण महिन्यातील पंचमीला आपण नागपंचमी ही साजरी करत असतो. तर याची एक कथा पण आहे की असं मी वाचलं होतं की नाग जे होता तर एक शेतामध्ये होता, तर एका शेतकऱ्याच्या मुलांनी तो नाग मारला, तर ते त्याच्यासोबतचा जो नागदेवता होते तर त्यांनी ते पाहिलं आणि त्याच्या जे घरचे कुटुंबातील सर्व सदस्य होते त्यांना सर्वांना डंक केला आणि मग त्या जो मुलगा होता तर त्यांनी सांगणभावे त्यांना प्रार्थना केली आणि आजचा जो उपवास आहे तर तो उपवास केला आणि प्रार्थना करून त्या नागदेवतेला प्रसन्न केलं आणि मग ते नागदेवता त्या मुलावरती प्रसन्न होऊन त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्य बरे झाले. तर ही अशी एक पौराणिक कथा पण आहे की या नागपंचमीची. तर मग नागपंचमीला काय केलं जातं, तर आजच्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास केला जातो. नागदेवतेचा काही ठिकाणी नागदेवतेचा उपवास पण म्हणतात आणि त्याचबरोबर काही ठिकाणी भावाचा उपवास पण असं म्हणतात की ज्या बहिणीला भाऊ आहे तिनं उपवास करायचा असतो. तर हे पण प्रत्येकाच्या पद्धतीनुसार वेगवेगळं असू शकतं. तर मग अजून त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या बहिणीला भाऊ आहे तर त्या बहिणीने हातावर मेहंदी पण काढावी, की मेहंदी असलीच पाहिजे नागपंचमीसाठी. तर हे पहिले खूप प्रथा चालायची, म्हणजे अजूनही बऱ्याच ठिकाणी आहे, पण आता कसं हे शहरी भागात वगैरे थोड्याफार ह्या पद्धती प्रथा वगैरे कमी होतात. तर त्याच पद्धतीनं मी पण ही अशी मेहंदी काढलेली आहे की आज उपवास आहे, उपवासाच्या दिवशी बहिणीच्या हातावर काहीतरी म्हणजे खूप नसेल काढणं झालं तर एक किमान साधं छोटंसं फूल तरी काढावं किंवा आपले जे हे आपण पुढचे बोटांना मेहंदी वगैरे लावतो तर तशा पद्धतीनं पण करावं. आणि आपणच ह्या गोष्टी जर नाही केल्या, आपली जर ही संस्कृती प्रथा वगैरे आपणच नाही केल्या तर आपल्या पुढच्या पिढीला आपल्या मुलांना कसं कळणार. तर मग त्याच पद्धतीनं मी काल सहज बोलता बोलता माझ्या मुलीला म्हणलं की उद्या परवा नागपंचमी आहे तर उद्या मेहंदी काढतात आणि सगळ्या ह्या गोष्टी बांगड्या आहे ते सर्व. तर तिनं मला खूप आग्रह केला आणि खूप हट्ट केला. मग मी संध्याकाळी मेहंदी घेऊन आले आणि तिच्यामुळं मला पण काढणं झालं. कारण हे एक गोष्ट छान असतं की घरात मुलगी असणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर मग हे नागपंचमीला मेहंदी काढणं तर आवश्यकच आहेच. त्याचबरोबर असं म्हणतात की हाताला बोटांना नेल पॉ नेल पेंट पण लावावं, त्यासोबत बांगड्या पण भराव्यात. तर पूर्वी कसं असायचं, जी सासूरवाशीण आहे तर ती माहेरी यायची, म्हणजे कुठल्या तरी सणानिमित्तच तिला माहेरी येणं व्हायचं. असं एरवी कामांच्या निमित्त म्हणा किंवा पहिले असे पाठवत नव्हते किंवा ते सगळं सासू सासऱ्यांना विचारून ह्या सर्व गोष्टी केल्या जायच्या. तर मग त्या निमित्तानेच प्रत्येक माहे सासूरवाशीण ही माहेरी यायची. मग माहेरी आली की तिला बांगड्या भरणं, नवीन साडी चोळी करणं ह्या सर्व गोष्टी होत्या. आजही काही ठिकाणी ह्या प्रथा आहेत. तर मग आपण जर खूप लांब असू तर आपल्याला ह्या गो जाणं होत नाही प्रत्येक वेळेला, प्रत्येक सणाला. आणि हे कसे सण सलगच येत राहतात, नागपंचमी, रक्षाबंधन, गौरी गणपती, परत दिवाळी, हे दसरा, ह्याच्यामुळे काही वेळेस जाणं होत नाही. तर खरं तर गेलं पाहिजे <laughs> सणांना वगैरे, अशा छान वाटतं. तेवढ्याच आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडासा एक वेगळा टाईम भेटतो आणि वेगळा आनंद पण भेटतो. तर मग आता उद्याच्या दिवशी आपण काय करू शकतो, तर मग सकाळी आता प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात की पूजा कशी करायची. मग आमच्याकडं तर आम वारुळाला जातात, खरं तर आजच्या दिवशी पण वारुळाला जातात. नागोबाला दूध, अगरबत्ती, दिवा हे सर्व घेऊन आजच्या दिवशी जातात. म्हणजे तिथं आमच्याकडं कसं करतात की पाच छोटे छोटे आपले दगड असतात, खडे, तसे ते घ्यायचे आणि त्याच्यासोबतच पाच काड्या पण, म्हणजे अशा एवढ्या साईजच्या हां काट्या घ्यायच्या लाकडाच्या, आणि ते असं गोल ह्याच्यामध्ये मांडायचं आणि त्याच्यामध्ये पाच खडे ठेवायचे. म्हणजे जर समजा दोघी तिघी जणी गेलो तर ते आप एकाच घरातील तिघी असतील तर मग ते पण आपण तिघींनी पण त्याच ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. मग प्रत्येकजण आपापलं असं वेगळं बनवतं आणि त्याला सगळीकडून पांढऱ्या दोऱ्याने गोल असं गुंडाळतात, पांढरा दोरा. वारुळाच्या तिथंही अशी पूजा करायची. मग तिथं दूध, हळद, कुंकू, फुलं आणि अगरबत्ती, दिवा वगैरे हे सर्व करायची. आणि तेच जे आपण आदल्या दिवशी आपण आपली पूजा केलेली आहे तेच उद्याच्या दिवशी म्हणजे नागपंचमी आपण जो गोडाचा नैवेद्य करतो आपल्या प्रत्येकाच्या प्रथेनुसार, परंपरेनुसार जे नैवेद्य करतात तर ती ते नैवेद्य घेऊन त्या आप जिथं वारुळाच्या तिथं पूजा केली आहे तिथं उद्याच्या दिवशी परत जाऊन पूजा करायची असते. तर मग हे प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या आहेत. कोणी घरातच पूजा करतं, जे नागदेवतेचा फोटो भेटतो तर त्या फोटोचीच पूजा करतं. प्रत्येकाला शहरी भागात तर वारुळाला जाणं होत नाही, पण शक्य असेल, पॉसिबल असेल तर खरंच वारुळाला गेलं पाहिजे. आणि कसं सगळीकडं पूर्ण जमीन पूर्ण हिरवीगार झालेली असते आणि ते पाहायला, निसर्ग पाहायला पण खूप छान वाटतं. तर मग अजून उद्याच्या दिवशी हे सर्व तर करतात, मग काय नाही केलं पाहिजे? तर बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे की चाकू सुरी नाही वापरायचा, चाकू नाही वापरायची, विळी नाही वापरायची, तवा पण ठेवत नाहीत काही ठिकाणी, कढई ठेवत नाहीत. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गावानुसार बऱ्याच याच्यानुसार पद्धती वेगळ्या आहेत. तर आमच्याकडं तर पुरणाचा नैवेद्य करतात, पुरण पण क-, केलं जातं, पुरणपोळी. तर मग काही ठिकाणी तवाच नाही ठेवायचा तर मग हे कराय पोळी करायचा विषयच येत नाही. तर मग ते कानोल्या केल्या जातात, कानोल्या वगैरे करून, कानोल्या तर माहीतच असतील, कानोल्या करून ते कानोल्याचा नैवेद्य पण दाखवला जातो. त्याच वेळेस असं सांगितलं जातं की उद्याच्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी की केस नाही धुवायचे, केस पण धुवत नाहीत, के डोक्यावरून आंघोळ करायची नाही, केस धुवायचे नाही. तर मग आता काहींची अडचण असते व या वेळेस मग कसं काय केस नाही धुवायचे, तर मग असं म्हणलं जातं की केस धुवायचे नाहीत म्हणजे सूर्योदयाच्या आधी केस धुवायचे, सूर्योदयाच्या आधी डोक्यावरून आंघोळ करू शकता, सूर्योदय झाल्याच्या नंतर डोक्यावरून आंघोळ करायची नसते. आणि त्यासोबतच केस पण विंचरायचे नसतात. केस मग ऑफिसला जायचे, विस्कटलेले केस कसे काय घेऊन जाणार, तर ते सूर्योदयाच्या आधीच केस पण विंचरून घ्यायचे असतात. तर मग हे उद्याच्या दिवशी तेवढे नियम पाळायचे असतात. त्याचबरोबर नखं पण कापायचे नसतात, केस कापायचे नसतात. तसं तर श्रावण महिन्यात केस कोणी कापत नाही, पण एक उद्याच्या दिवशी केस कापायचे नसतात. आणि त्यासोबतच जर शेतकरी असतील किंवा शेतात वगैरे काम करणार असतात तर उद्या शेतामध्ये खुरपणी वगैरे चालू असेल तर ती पण करत नाहीत, खुरपणी वगैरे बंद करतात. त्यासोबत नांगर चालवत नाहीत, जमीन उकरत नाहीत, जमिनीला हे करत न म्हणजे अजिबात जमीन खोदल्या जात नाही. मग ह्या सर्व गोष्टी तर असतातच. मग त्यासोबतच जनावरांना जो आपण चारा देतो तर तो पण असं चारा कापत नाही, तर का तर त्याच्यासोबत एखादा किडे मुंग्या वगैरे काय असं समजा छोटे छोटे जे प्राणी छोटे छोटे जे कीटक असतात तर ते आपल्या हातून चुकून मेल्या जाऊ नये किंवा त्यांना काही इजा होऊ नये याच्यामुळं ते गवत वगैरे ते पण कापल्या जात नाही. असं म्हणतात की साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे, तो शेतामध्ये वगैरे असतो, तर त्यामुळं एक त्याचं संरक्षण म्हणून की ह्या सर्व गोष्टी केल्या जात नाहीत, नांगर चालवत नाहीत, खुरपणी वगैरे ह्या सर्व गोष्टी करत नाहीत उद्याच्या दिवशी. वारुळाहून आल्याच्या नंतर छान आजचा जो उपवास आहे तर तो उपवास वगैरे सोडायचा. आणि मग नंतर आप म्हणजे आमच्या इकडं असायची पहिले प्रथा भुलई वगैरे खेळायची. म्हणजे भुलई म्हणजे काय की असं सगळ्या बायका मिळून हा एक असं सुहासिनीचा सण असतो, तर त्यामुळे सर्व सुहासिनी बायका वगैरे आपलं सगळीकडून मिळून गोल रिंगण करतात आणि त्याच्यामध्ये जे पारंपरिक पूर्वीचे गीतं असायचे तर ते गाणी म्हणायचे आणि असं गोल गोल फिरायचं, गोल फिरायचं, मग ते त्याला म्हणायचे भुलई खेळणं. आणि आणि मग मोठे मोठे असे झोके पण असायचे, बाबळीच्या झाडाला झोका असायचा, लिंबाच्या झाडाला झोका असायचा आणि ते खूप मोठे मोठे झोके राहायचे. मग ते जर आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आम्ही छान असं साड्या वगैरे घालून नटून थटून मस्त झोके खेळायला जायचं. कोणी नागपंचमीला मामाच्या गावी जायचं. ह्या सर्व गोष्टी गावी अजूनही केल्या जातात. आणि असं म्हणलेलं आहे की नागपंचमीला किमान पाच तरी झोके खेळलेच पाहिजेत. प्रत्येकीनं पाच तरी हे झोके नागपंचमीच्या दिवशी खेळायलाच पाहिजे. पण आता शहरी भागात तर झोक्याची पद्धत तर असते, पण ते गार्डनमध्ये, मग ते लहान मुलांचा झोका असतो, ते तर खेळणं काही शक्य नाहीये. पण गावाला खरंच खूप छान मोठे मोठे झोके असायचे, ते झोके चढवायचे आणि तो झो झोका खेळण्याचा आनंद जो काही असतो तर तो वेगळाच असतो. तर तुमच्याकडेही झोक्याची पद्धत आहे का हे मला नक्की कमेंट करून सांगा. असं म्हणलं जातं की नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक सुहासिनीने किमान कमीत कमी अर्धा डझन तरी नवीन बांगड्या आणाव्यात किंवा हिरवा बा हिरव्या बांगड्या आणाव्यात. तर त्याच पद्धतीनं काल मी मा मला पण आणि माझ्या मुलीला पण नवीन बांगड्या घेऊन आले, कारण माहेरी जाणं तर शक्य नव्हतं, कारण आता रक्षाबंधन आलेलंच आहे. त्यामुळं मग म्हटलं आपण आपल्याला घेऊन येऊया. आणि तर ही सर्व माहिती होती नागपंचमीच्या दिवशी काय करायचं काय नाही करायचं ते. मग तुमच्याकडं कशा पद्धतीची नागपंचमी साजरी केली जाते किंवा तुमच्याकडे काय पद्धत आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जर माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये.